गायत्री, जेवायला बसायच्या आधी हाका मारायच्या आधी ना, आधी वाढायचं आणि मग पप्प्याला हाका मारायची. हे पप्प्याचं झालं जेवून.
निम्म झालं.
हा, तुझ्यापर्यंत पोहोचलं का?
त्याला सवय लावायला पाहिजे दमान जेवायची.
जेवायला या सगळ्यांनी.
त्याला नशीब तो रोवंत करीत नाही. हा, वाव, मेनू चांगला आहे आजचा.
हम्म, दाखलं नाही.
काय?
आलू मटर.
आलू मटर, मुळा. मुळा कापूस तर ते जाऊ का जेवायचं झालं. काय काय करायचं आता? मुळा, काकडी, ॲपल, केळी.
हे पण कट करू काय?
हा ॲपल कर ना कट. दूध येते आत.
धुतलंय का ते?
हा दूध आणलंय मी ते. होय. आणि ह्याचं काय, ह्याची काय सोय मांजराची?
ते नुसतं म्हशीच्या दुधावर.
म्हशी दुधावर. पप्प्या जरा स्लो जेवत जा, डाएट करायचंय.
हम्म.
आता वाजलेत अकरा वाजता आले काय? अकरा वाजत आलेत.
किती वाजता जेवायचं आता?
किती वाजता जेवायचं म्हणजे याच्यावर जेवायचंच नाही, आज संध्याकाळी जेवायचं डायरेक्ट. पण खरं ना तीन टाइम जेवायला पाहिजे, पण थोडं थोडं खायला पाहिजे. तुझं तसं होत नाही.
उतरते ना, हे बघ ना किती
तुमचं पण नाही होत, तुमचं पण नाही होत.
हा, माझं वेगळं आहे.
बिझी शेड्यूल आहे.
मी कोणाचं नाही बिझी नाही आपलं काही. ही राहिलंच भेळ राहिलीच. ही घरी आमची दिवाळीला केलेली भेळ अजून खातोय, इतकी केली होती. मांजर का माझ्या पायातलं गुतल्याशिवाय राहणार नाही.
<laughs> मोठ्याने ओरडन ती.
हा ए मला एक म्हणायचंय, थांब आता जेवताना जास्त डिस्कशन भारी होऊ शकतं शांतपणे.
सगळं थोडं थोडं खायचं. हम्म.
आजकालच्या युगात जेवढे पुरुष तेवढे स्त्री अशी ही झाले, सगळ्यात पार चंद्रापर्यंत गेली, बरोबर आहे की नाही?
हम्म.
होय बाबा.
हम्म.
मग व्यवसाय असो, व्यवसायात असो, एखाद्या क्षेत्रात असो, बरोबर आहे त्या थोडीचं. मग आमचं सकाळी डिस्कशन भरपूर झालेलं आहे. पहिलं घर सोडायचंय, बरोबर ना? नवीन नवीन प्रयोग केले पाहिजेत.
तुम आगे आगे चलो, हम आपके पीछे पीछे चलेंगे.
मी नाही, मी घरीच आहे.
हम्म
मी घरीच आहे, घर राखायला.
<laughs>
मांजराबरोबर राहतो का?
माणसाकडून नाही अशा चुका होत अहो, जेंट्स कडूनच होत्या.
कसले?
ते पाणी सांडणं काय होणं.
पण मला काय म्हणायचंय की राजकारणी लोक, बिझनेसमॅन लोक सगळे सेहतवर लक्ष देतात, आपण देतो.
मग
मी त्याला त्यामुळे सकाळी आता आजपासून उठवायला चालू केलेलं आहे.
कोणी
हा
बस बस का लेकराचे पाय दुखले जात का?
नाही अजून पाय जागा नाही आला.
हा
दोन दिवस झेंडू बाम लावलाय, दोन दिवस.
बरं, अजून काय म्हणायचंय, जेवणाबरोबर व्यवस्थित प्लॅनिंग असतं सगळ्यांचं, पुस्तक वाचतात ते थोडेसे, बरोबर आहे ना?
हम्म.
तू वाचते पुस्तक का? Maths B S C maths झाल्यापासून पुस्तकाचं नावच नको.
नाही
मग
ज्याचं त्याचं हे असतं, वे- नाही नाही ज्याचे त्याचे अं, ह्याचे स्वभावाचे नियम असतात किंवा विचार करण्याचे नियम असतात.
मोठे मग
कोणाला वाचतं वाटतं पुस्तक वा- वाचल्यानंतर नाही का, अवांतर वाचन केल्यानंतर आपलं वक्तृत्व सुधारतं, भाषण सुधारतं, बोलणं सुधारतं नाही का.
मन शांत होतं.
मला असं वाटतं की
मोबाईल बघितला जेवण.
अनुभव जेवढे येत चलन माणसाला प्रॅक्टिकली तेवढं माणूस होत जातं.
अनुभव, प्रॅक्टिकली अनुभव पाहिजेत की माणसांच्यात स्व स्वभाव ही ओळखत आहेत, लोकांच्यात बाहेर पडले त्यांचे विचार. हिने एक मला एक उदाहरण दिलं होतं की तुम्ही सपोज एखाद्या पाच वार पाच व्यक्तींच्या सहवासात आहेत की ते कोणते कोणत्या प्रकारचे व्यक्ती इथं, त्यानुसार तुमचे विचार पण बदलायला चालू होतात.
हम्म.
समजा बिझनेसमॅन माणसांचे तुमचे लगेच तुमच्या चर्चा पण तशा असतील, तुमचं हे सगळं कुठं हम्म.
इथं चर्चा काय होती, इथं चर्चा काय होती, कांदा गेला मार्केटला, आला मार्केटवरून, त्याचा असा गेला, त्याचा तसा गेला, त्याच्या सुनानी तसले कपडे घातले, त्याच्या सुनानी हा नाईट पॅन्ट टी शर्ट घालती, साड्या घालीत जा.
हम्म.
हे फरक असतो. शहरात गेलं तुम्ही, बाहेर पडलं, चार लोक काय विचार करणार.
ते व्यवसाय बिझनेस तुम्ही जर
आता बघा, रामा काकाची मावशी पुण्याची आहे.
हम्म.
पुण्यावरून आलेली, ती इथं शेती ती सगळं करतात, सगळं करतात त्या. नॉर्मल आपले जे शेतकरीचे म- मुलगी असते तसं ते जीवन जगतात आता सध्या.
हम्म.
पण ते काय विचार मांडतात, घालतात ना तुमच्या सुना टी शर्ट नाईट पॅन्ट घालतात, पण ते फुल घालतात.
काय हम्म.
मग त्यांनी ती विचारलं की दिसून आली ना तिथं.
हम्म. बरोबर आहे ना. तुमचं माइंडसेट कुठे आहे, तुम्ही आहेत कोणतं, आता तुला कम्फर्ट कशात आहे ते महत्वाचं.
हम्म.
आ
असाच
हे बघा आमचं एक नवीन एक
नवीन आहे, जुन्याची मी तुमच्यासाठी नवीन आहे का?
नाही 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 नवीन नाही, जेवण तू दाखवायला जाईल ना. बरं आता मी ना व्हिडिओ थांबवतो, मी जेवायला सुरुवात करतो.
गायत्रीचं काय म्हणणं आहे तिला विचार.
गायत्री, हा
काहीच नाही मला म्हणून. ओके.
गायत्री, तुम्ही जीजीच्या हाताखाली ट्रेन झालेली बरोबर, सुगरण झालेली तू, फक्त जीजी करून देत नसेल है ना?
हम्म हम्म थांबा एक मिनिट, माझं
हा गेलं का?
कुठे गेली?
नाही, मांजराला भीती ती. एवढा मेनू केलेला आहे तू, पप्प्याचं तर होतं आलं जेवायचं.
झालं.
हा आज का आजचं काय प्लॅनिंग?
अपलोडिंग.
कधी म्हणतात ना रात्री झोपताना दुसऱ्या दिवशी नियोजन लावलं पाहिजे, लावलेलं आहे ना तू?
सगळं सगळे.
व्हिडिओ एडिटिंग, अपलोडिंग, मोबाईलवर सगळं संदीपचं काम चालू असतं. आपलं काय नियोजन
मला पप्पूदाजीचं आणि जांभरे सरांचं एक गुण आवडतो.
काय?
जांभरे सर पण सगळं क- सगळं करणार, ते सगळीकडे लक्ष देणार, किचन मध्ये पार किचन पासून त्या लहान लेकरापासून तर पार त्यांच्या कामापर्यंत. तसं पप्पूदाजीच काम आहे, पप्पूदाजी सगळीकडे लक्ष दे- असतं त्यांचं.
हं, बरोबर आहे.
की एखादा माणूस समोरून आलं तर त्या सुद्धा सांगणार, आता तुमचे तर दोन माणसं येणार होते ना काम करायला, काय झालं त्याचं, म्हणजे एवढं लक्ष असतं त्यांचं.
ऑलराऊंडर, ऑलराऊंडर बोललं जातं क्रिकेट टीममध्ये पप्प्या, त्याच्यामुळंच बॉलिंग बॅटिंग करायचा. <laughs> अय तुझं काय मत आहे?
Everything okay. पण मी आता चालू करू.
हम्म.
भाऊ.